नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण महिनाभर टिकणारी एक खास अशी रेसिपी बनवत आहोत, तेही अगदी घरगुती साहित्यांमध्ये, तसेच झटपटसुद्धा तयार होईल. फक्त 2 दिवसाआधी, किमान 24 तासाआधी तरी प्रिपरेशन करावं लागेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, मी इथे घेतलेले आहे अर्धा किलो गाजर. गाजर घेताना जास्त जाड किंवा जास्त बारीकही घ्यायचे नाहीत, मीडियम साईजचे घ्यायचे आणि लाल गर असलेले गाजर घ्यायचे. तर बघा, इथे गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नंतर त्याचे साल काढून घ्यायचे, त्यानंतर त्याचे काप करायचे, 1.5 ते 2 इंच एवढे काप करायचे आणि नंतर छोटे छोटे स्लाइस पाडून घ्यायचे. गाजरचे स्लाइस करताना एकदम पातळ किंवा एकदम जाड नको, मीडियम आकाराचे स्लाइस घ्यायचे, जसे फ्रेंच फ्राईज असताना तसे कट लावून घ्यायचे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्या सर्व गाजरचे स्लाइस तयार झालेले आहेत. तर हे बघा, इथे घ्यायचं आहे 1 ग्लास दही घ्यायचं आहे. दही आंबट असायला हवं, पण ताजंच असायला हवं दही. तर बघा, 1 ग्लास दही घेतलेला आहे. आता त्याचं आपल्याला बनवायचं आहे ताक. तर ताक बनवण्यासाठी काय करायचं, दही घ्यायचं आणि विस्कर घ्यायचं किंवा घोळणी असेल तर घोळणी घ्यायची, नाही तर चमच्यानेच फेटून घ्यायचं. व्यवस्थित मस्त असं घुसरून घ्यायचं आणि त्यानंतर तिथे घालायचं गरजेनुसार पाणी. तर इथे मी 1 ग्लास दही होतं, 1 ते 1.5 ग्लास मी पाणी वापरलेलं आहे. सुरुवातीला 1 ग्लासच पाणी घातलेलं आहे. त्यानंतर हे सगळं ताक आहे ना, ते गाजरच्या स्लाइसमध्ये घालायचं. तर बघा, मी गाजर एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. तिथे आता सगळं ताक घालून घ्यायचं. गाजर पूर्णपणे ताकामध्ये बुडायला हवेत. तर इथे ताक कमी झालं होतं, त्यामुळे मी अर्धा ग्लास पाणी आणखी घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हे आपण 24 ते 36 तासांसाठी बाजूला ठेवून द्यायचं. त्यामुळे तिथे काय होईल, गाजर आहेत ना ताकातील आंबटपणा शोषून घेतील आणि आपल्या रेसिपीला फारच चांगली चव येईल. तर आता आपण इथे करूया मॅरिनेशन. हे मी दुसऱ्या दिवशी करत आहे. तर एका वाटीमध्ये घेतलेली आहे हळद. हळद अगदी थोडी घ्यायची आहे. त्यानंतर घेतलेला आहे 1 ते 1.5 चमचा धना पावडर घेतलेला आहे. तसेच चवीनुसार लाल तिखट घ्यायचं आहे. मी 1 चम्मच लाल तिखट घेतलेलं आहे.
तुम्ही इथे कलर येण्यासाठी कश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. त्यानंतर घेतलेला आहे पाव चम्मच मीठ घेतलेला आहे आणि आमचूर पावडर घेतलेला आहे. आमचूर पावडर तुम्ही 1.5 ते 2 चम्मच वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. तसेच चिमूटभर घेतलेला आहे गरम मसाला आणि इथे घेतलेली आहे 1 टेबलस्पून कुटलेली सोप म्हणजेच बडीशेप आणि परत 1 चम्मच घेतलेला आहे जिरा पावडर घेतलेला आहे. सगळं व्यवस्थित पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. इथे आपले सगळे मसाले रेडी आहेत. बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये तेल घ्यायचं, त्यानंतर जिरे घालायचं, मोहरीची गरज नाही, घातली तरी चालेल. त्यानंतर 2 ते 3 हिरवी मिरची घ्यायची, बारीक कट करून घ्यायची आणि पाणी घालायचं थोडंसं, छान फेटून घ्यायचं. फोडणीला तेल सुटलं की आपले गाजर घालायचे. गाजर घालताना ताक घालायचं नाही, फक्त गाजरच घालायचे, गाळून घ्यायचे आणि मिक्स करायचं. 2 मिनिटांनंतर इथे थोडंसं ताक घालायचं, गरजेनुसार गाजर शिजतील एवढंच ताक घालायचं आहे. इथे व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून 5 मिनिटे शिजवून घ्यायचं. नंतर चेक करायचं की आपले गाजर व्यवस्थित शिजले की नाही. तर हे शिजायला होते, त्यामुळे मी आणखी थोडं ताक घातलेलं आहे आणि परत शिजवून घेतलं. आता उरलेलं ताक फेकायचं नाही. अशा प्रकारे जिरा पावडर आणि संधे मीठ घालून पिऊन घ्यायचं, ते पण उपयुक्त आहे आरोग्यासाठी. हे बघा, आपले इथे गाजरचं सलाद म्हणा, लोणचं म्हणा किंवा तुम्हाला जे काही म्हणता येईल ते म्हणा आणि एक छानसं नाव मला कमेंट करा या रेसिपीसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ही रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा, फार चविष्ट लागते. पाहुणे जर आले असतील ना, ते तर बोटच चाकत राहतील आणि तुमचं फार तोंड भरून कौतुक करतील. नक्कीच बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.